पण हे मस्त अगदी टेस्टी असं मलाई सोयाबीन. तर नमस्कार, मी अनिता, AnitaKedar's Recipes मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चला आज आपण बघूया झटपट मलाई सोयाबीन कसं बनवायचं आहे ते. टेस्टी असं मलाई सोयाबीन बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे शंभर ग्राम सोयाबीन. तर आपण आपल्या घरच्या मेंबरनुसार घेऊ शकतात. आता हे साधारण एक तीन ते चार जणांसाठी पुरतं. त्यासाठी हा मसाला घेतला आहे, कांदा, काजू आणि मिरच्या. बाकीचं हे सर्व साहित्य मी टाकताना दाखवते. आता आपण आधी सोयाबीन उकळून घेऊया. इथे बघा आपल्याला पाण्याला उकळी आलेली आहे. त्यात एक पाव चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोयाबीन एक चार पाच मिनटं छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता आपण हे बाजूच्या गॅसवर ठेवून देऊया आणि मसाला बनवून घेऊया. आता इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. थोडीशी कसुरी मेथी भाजून घेते, म्हणजे ती छान बारीक होईल. एक टेबलस्पून कसुरी मेथी छान अशी भाजली गेली. आता मी काढून घेते. अगदी अर्धा मिनिट फक्त गरम करून घ्यायचे, म्हणजे ती अशी छान चुरली की बारीक होते. पॅनमध्ये आपण एक टेबलस्पून तेल घालून घेऊया. आता इथे मी ते तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत आणि एक पंधरा काजू घेतलेले आहेत. आता आपण हे छान भाजून घेऊया आणि त्यात आपल्याला घालायचं आहे मिरच्या हिरव्या. तर ह्या बघा, ह्या पोपटी मिरच्या मी चार घेतलेल्या आहेत. त्याचे असे तुकडे करून घालते, म्हणजे त्या कांद्याबरोबर आणि छान भाजल्या जातील. आणि मध्यम गॅसवर फक्त असं गोल्डन थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. दोन मिनटं झालेले आणि हा बघा एवढा सोनेरी होईपर्यंत फक्त आपल्याला कांदा, मिरच्या आणि काजू भाजून घ्यायचे. आता आपण हे थंड करून घेऊया. आता आपले इथे सोयाबीन पण बघा छान शिजलेले आहेत, आतपर्यंत छान फुललेले पण आहे. आता आपण ह्या चाळणीत काढून घेऊया आणि याच्यावर थंड पाणी घालून पिळवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ते मी पुढे तुम्हाला दाखवते, सगळे काढून घेते. आता आपण बघा हे थंड करून घेतलेले सोयाबीन असे पूर्ण पिळवून घ्यायचे आहेत, हे बघा. आणि ह्या अशा मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता आपण हे बघा पूर्ण पिळून सोयाबीन काढून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला घालायचं आहे एक दोन टेबलस्पून अगदी फ्रेश दही घालायचं आहे, म्हणजे जास्त आंबट नको. अजून त्यात घालायचे आपल्याला आलं लसूण पेस्ट एक टेबलस्पून, दोन चमचे घालायचे बेसन आणि इथे गरम मसाला पावडर अर्धा चमचा आणि कैरीची पावडर, म्हणजे याला बाजारात आमचूर पावडर म्हणून मिळते बाजारात, तर ती आपण पाव चमचा घेतलेला आहे, ती घालूया. आणि आता हे आपण छान मिक्स करून घेऊया आणि ह्याला आपण असं दहा मिनटं ठेवून देऊया. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया.
यात आपली हळद राहिली ती आपण घालून घेऊया, एक छोटा अर्धा चमचा हळद. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स झाले. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून देऊया. आता आपण हे जे वाटण भाजून घेतलेलं कांदा, काजू आणि मिरची ते सगळं मिक्सरमध्ये घालून छान मिक्सरला एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं दोन तीन चमचे पाणी घातलं तरी चालेल. आपलं हे बघा एकदम छान असं बारीक वाटण तयार झालेलं आहे आणि आता आपले सोयाबीन पण छान मुरले आहेत. आता आपण पुढे बघूया काय करायचं आहे ते. आता इथे आपण मसाला भाजून घेतला, त्याच पॅनमध्ये फक्त अर्धा चमचा छोटा तेल घालायचं आहे आणि आपण हे जे सोयाबीन मिक्स करून घेतलेलं ते घालूया आणि छान याला एक तीन ते चार मिनटं छान परतून घ्यायचं आहे. छान मोकळं मोकळं झालं पाहिजे हे. एक मिनिट झाल्यावर ही आपण जी कसुरी मेथी घेतलेली आहे ही बघा छान बारीक झालेली आहे, ही पण यावर अशी घालून घ्यायची आणि छान असं एकत्र मिक्स करून हे छान परतून घ्यायचं आहे. इथे बघा चार मिनटं झालेले, हे बघा सोयाबीन सगळं असं छान मोकळं मोकळं झालं आहे, भाजलं गेलं आहे, छान परतलं गेलं आहे, सुगंध येतोय. आता आपण हे काढून घेऊया. आता इथे आपण तोच पॅन घेतलाय, त्यात पुन्हा आपल्याला घालायचं आहे एक चमचा तेल. छान आपलं तेल झालं आहे गरम. आता आपण हे वाटण वाटून घेतलेलं ते घालून घेऊया आणि छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक दोन मिनटं लागणार आहे फक्त. आता इथे आपल्याला एक मिनिटानंतर काय करायचं आहे, मीठ घालायचं आहे. जेवढं भाजीला लागणार आहे तेवढं मीठ आपण आता इथे घालून घेऊया, म्हणजे मसाला छान परतला जाईल. आता इथे तीन मिनटं झाले, वाटण छान परतलं गेलं आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे पाणी आपल्या आवडीनुसार. तर मी मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून घेतलेलं. आता हे मिक्स करून घेऊया आणि यात लगेच आपल्याला सोयाबीन घालून घ्यायचं आहे. तर हे बघा आपण जे सोयाबीन परतून घेतलेलं ते आता ह्या ग्रेव्हीत घालून घेऊया. छान मिक्स करूया आणि एक बारीक गॅस करून आपण चार ते पाच मिनटं हे छान एकजीव होईपर्यंत शिजवून घेऊया. गॅस बारीक करायचा आणि चार ते पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता पाच मिनटं झालेली आहे आणि मस्त आपला मलाई सोया तयार झालेला आहे. पण अजून एक वस्तू फक्त त्यात घालायची राहिलेली आहे. तर हे आपण असं हलवून घेऊया आणि मस्त हे बघा माझ्याकडे आहे ही दुधावरची साय, तर मी ही साय यात घालून घेते आहे आणि छान मिक्स करते. खूप छान चव येते याने आणि भाजी अप्रतिम लागते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा, खरंच खूप छान लागते ही भाजी, वेगळी अशी. तरी मस्त टेस्टी अशी मलाई सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा. व्हिडिओला एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अशाच माझ्या छान छान रेसिपी बघा, बनवा, खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.